नमस्कार. श्री हनुमंतांचा गजर. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग, टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग, राम नाम धुनीवर नाचे नाचे हनुमंत, राम नाम धुनीवर नाचे नाचे हनुमंत. टाळ वाजे वीणा वाजे वाजे चिपळी, टाळ वाजे वीणा वाजे वाजे चिपळी, राम नाम धुनीवर नाचे नाचे महाबली, राम नाम धुनीवर नाचे नाचे महाबली. टाळ वाजे वा वीणा वाजे वाजे सतार, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सतार, राम नाम धुनीवर नाचे अंजनी कुमर, राम नाम धुनीवर नाचे अंजनी कुमर. टाळ वाजे वीणा वाजे वाजे दिलरुबा, टाळ वाजे वीणा वाजे वाजे दिलरुबा, राम नाम धुनीवर नाचे नाचे प्राणदाता, राम नाम धुनीवर नाचे नाचे प्राणदाता. टाळ वाजे वीणा वाजे वाजे ही पेटी, टाळ वाजे वीणा वाजे वाजे ही पेटी, राम नाम धुनीवर नाचे नाचे मारुती, राम नाम धुनीवर नाचे नाचे मारुती. टाळ वाजे वीणा वाजे वाजे तबला, टाळ वाजे वीणा वाजे वाजे तबला, बुबुकार करुनी तो सांगे श्रीराम बोला, बुबुकार करुनी तो सांगे श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला.